आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबे तुझं लेकरू रानावनात चुकलं वासरू. आई अंबे तुझं लेकरू रानावनात चुकलं वासरू. वाट त्याला ग दाव आई विनवणी सांगते. वाट त्याला ग दाव ग आई विनवणी सांगते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाचा मागते. भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाचा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. साडी चोळी आई तुला, साडी चोळी आई तुला, खण नारळ ओटी तुला, खण नारळ ओटी तुला. हळद कुंकुमान सौभाग्य अखंड मागते. हळद कुंकुमान सौभाग्य अखंड मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते.